वाढ ज्या पद्धतीने ही सरकार भाजपची करते त्याप्रमाणे सामान्य नागरिकांवर दिवसेंदिवसा मोठा बोजा पडत चाललेला आहे. आपल्याला लक्षात असू दे, पेट्रोलवरचं सेस सुद्धा आता वाढवलं जात आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी एक बोलायचं आणि निवडून आल्यानंतर परत दुसरं करायचं. हे लाडक्या बहिणीबरोबर पण तेच झालं. आज मला आठवण करून द्यायची, रामदेव बाबा ते कुठे गेले, अमिताभ बच्चन कुठे गेले आणि अक्षय कुमार कुठे गेले? जे तीनशे आणि चारशे मध्ये तुम्हाला सिलेंडर पाहिजे का? आणि त्यावेळेला पाचशे रुपयामध्ये मिळणाऱ्या सिलेंडरवर काँग्रेस पक्षावर जे आक्षेप ओढायचे, आज हजार रुपयाचा सिलेंडर झाला, परत पन्नास पन्नास रुपये वाढतायत. पगार एकीकडे वाढत नाही, सगळीकडे ट्रॅफिकचा धिंगाणा चाललाय, पण अस्तित्वातलं सरकार वक्फ बोर्ड असेल, हिंदू मुस्लिम असेल, ना महागाईकडे लक्ष देत ना बेरोजगारीकडे लक्ष देत. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हे झोपलेल्या बहिऱ्या सरकारला, या चोराच्या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की जर तुम्ही हे महागाई नियंत्रणात आणली नाही तर लोक रस्त्यावर उतरतील आणि तुम्हाला घरातनं काढू काढू मारतील, एवढं लक्षात असू द्या.
भाजप सरकार.
हाय हाय.